सहा महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या व निवडणुकीमध्ये सरकारचा जो जाहीरनामा होता त्या जाहीरनाम्यामध्ये मध्ये शेतकऱ्याला संपूर्ण कर्ज माफ असा जाहीरनामा होता व दोन दिवसापूर्वी सरकारकडून सांगण्यात आलंय की शेतकऱ्यांनी येत्या एकतीस तारखेपर्यंत आपली जी पण कर्ज आहे ती कर्ज भरावी. व याबरोबर आपल्याबरोबर काही शेतकरी बांधव आहेत.
माझं असं म्हणणं आहे, शेतकऱ्याला आश्वासन दिलं आधी आधी आश्वासन दिलं शेतकऱ्याला, आम्ही तुम्हाला काय करतो, तुमचं शंभर टक्के कर्ज माफ.
हम्म.
खोटं आहे का हो? हा, खोटं आहे का हे?
याच्यात हं.
मग या प ज्यांच्या आश्वासनाला पात्र झाले नाही तर बाधिक आहे शेतकऱ्याचं तळतळाट. हे सगळे जीव जंतू सगळे काय असेल नसेल तेवढे बी शेतकऱ्याच्या जीवावर जगत. याला अन्नाने पिकवले गड खातील का? हा?
बरोबर.
आणि त्याच्यावर अन्याय हा. शंभर किलोचं पोतं केवढ्याला घ्या? सहाशे रुपयाला, सातशे धरा.
हं.
आणि त्या सातशे रुपयाचं पोतं आपल्याकडून घेऊन टाकी त्या हिरेची सुपल्याची कोणती गोणी घ्यायला जा, बाराशे ते चौदाशे रुपये तिचा भाव आहे. शेतकऱ्याचं पोतं केवढ्याला आणि चाळीस किलोची गोणी केवढ्याला? केवढा मोठा अन्याय हा. हा? शेतकऱ्याला लुटून मारते काय?
अठराशे रुपये गोणी झाली आता.
हं.
तर माझं असं म्हणणं आहे, ज्या आश्वासनाला पात्र नाही झाले शेतकरी तुमच्यावर नाराज राहणार. पुढचं तुम्हाला कळाल तुम्हाला काय असेल ते.
नाही, अ, सरकारतर्फे सांगण्यात येतं आहे की जो आता अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प मांडला त्याच्यामध्ये जवळपास सात लाख वीस हजार जो निधी आहे त्याच्यात नुसता पंचेचाळीस हजार कोटी लाडक्या बहिणींना दिला जातो, म्हणजे दिला जाणार आहे.
हो,
त्यानंतर पासष्ट हजार कोटी जे आहे ते वीज बिल कंपन्यांना आपण तुम्हाला जी वीज बिल माफी दिली त्याच्यात तो जाणार आहे. म्हणजे एवढा निधी सरकारकडे नाही आहे बुवा असं.
मला काय माहिती, आश्वासन द्यायचंच नाही ना. कसं त्या त्या आश्वासनामुळे लोक थकबाकीत राहिलेले.
आश्वासन द्यायचं नाही ना.
लोकांजवळ दानत होती भरायची, आम्ही तुम्हाला कर्ज माफ करू, तुम्ही आम्ही तुम्हाला कर्ज माफ करू.
आशा पोटी
काय घ्यायचं त्यांचं? हा, फसवणूक करून एवढी दुनियाचं पार हे केलं.
लोकांची फसवणूक केली ना त्यांना.
कोण शेतकरी नाही सांग बरं जगामध्ये? या जगात कोण शेतकरी नाही? प्रत्येकाचा बँक त्याला कळ लागती ना. काय मेहनत करावं लागती. अकरा हजार रुपये भाव त्याचा लावायचा आहे, काढायचे
हे
त्यांचं झालं.
काढायचे अकरा हजार, असे गेले बावीस हजार, खात धरा दहा हजार, गेले का बत्तीस हजार.
हां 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 हां
म्हणजे पन्नास हजार रुपये खर्च त्या शेतकऱ्याला एक एकर कांद्याला येतो. त्याचे काढायचे वीस वीस दोन लाख दीड लाख लई असला मोठा तर. नाहीतर काय सामान्य शेतकऱ्याला तर काहीच मिळत नाही, एक पैशाचं काही मिळत नाही. ते हे सगळं असं चालत.
बाबा, पण आता एकतीस तारखेपर्यंत सरकारने सांगितलं का पीक कर्ज वगैरे तुम्ही भरा, तुम्ही जर नाही भरले तर तुमच्या आता काय काही ठिकाणी सातबाऱ्यावर अं, म्हणजे कारवाई होऊ राहिली, मग तुम्ही आता ते कसं तुम्हाला तर भरावंच लागणार आहे.
मला काय म्हणायचं, शेतकऱ्याला मारायचं का तारायचं? ते ना आणखी आणखीन अन्याय त्यांना करायचा असेल शेतकऱ्यावर तर करू द्या. अजून अन्याय करायचा असेल या शेतकऱ्यावर तर करू द्या, काय हरकत नाही.
हां,
अ, मला एक सांगा बाबा, आता त्यांनी जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्याला संपूर्ण कर्ज माफ करू, जाहीरनाम्यात दोन्ही पण एक यांनी केलं, आणि आता ते सहा महिन्यानंतर बोलता की ते आता काही शक्य नाही आहे, आम्ही ते बोललो होतो ठीक आहे, पण आता तशी परिस्थिती नाही आहे.
तशी परिस्थिती नाही तर शेतकरी बी आंदोलन करू केल्याशिवाय राहणार नाही.
मग घोषणा द्यायची नाही.
शेतकरी तो बी रस्त्यावर येईल तो.
हम्म.
हे सरकारनं ठरवून एवढे मोठा बाद लावलो काय सोपं आहे काय?
हम्म. हम्म.
लहान पोरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत आश्वासन ऐकेले सगळं लोकांना, आणि त्यांना पुन्हा हे करायचं म्हणजे कर्ज भरायला.
हम्म. हम्म.
आता लोक कुठून भरणार, कुठून लोक कर्ज?
बरोबर.
काय लोकांजवळ भरायला? कांद्याचे भाव या चालले असे, त्याचा खर्च फिटत नाही.
हम्म.
आणि काय लोकांजवळ भरायला काय उत्पन्न आहे? पाऊस पाणी असा पडतो.
म्हणजे ज्यावेळेस त्यांनी सरकार निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं का शेतकऱ्याला का बा आम्ही तुमच्या सरसगट तुमची कर्जमाफी करू, इथपर्यंत ते बोलले ना.
कर्ज माफ. हम्म.
आता लगेच सांगू राहिले का स तीस तारखेपर्यंत तुम्ही कर्ज भरावे, नाही तर तुमच्या सातबाऱ्यावर बोजा सोडू आम्ही.
हम्म.
बरं, आता तिथपर्यंत बरोबर आहे. मग तुम्ही त्यावेळेस का का केलं असं? का करावा तुम्ही असं? का शेतकऱ्याला तुम्ही अशी भूमिका द्यावा?
फसवणूक का
का फसवणूक करावा? मग तुम्ही आम तुम्हाला सरकार बनवायचं म्हणून इथपर्यंत आम्हाला शेतकऱ्याला चुत्यात काढला का तुम्ही?
हम्म.
हां, का असं करावं तुम्ही? मग त्याच वेळेस सांगायचं होतं आम आमच्याकडून कर्जमाफी होणार नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही कर्ज भरावे, आम्ही तुम्हाला.
हम्म.
मग तुम्ही आम्ही फडणवीस साहेबांना का सांगितलं की तीन वर्षापूर्वी मी बोललो होतो म्हणे, आता मागच्या पंधरवाड्यात झालं ते.
हो हो हो.
हां, आणि मग आता का भरून आले तुम्ही? का फसवणूक करू राहिले आमच्यावाली? का करावं असं? हां, मग आम्हाला काय झेंडूक दाखवलं का तुम्ही? हां,
त्यांच्या मताने.
कांद्यामध्ये कांद्याचा प्रश्न असा आहे, तुमची गोणी घ्यायला अठराशे रुपये,
बरोबर.
किती गो चाळीस किलोची गोणी अठराशे रुपये. आणि आमचे बा शेतीमालाचं काय, सोयाबीनचं काय जाऊ राहिले बत्तीसशे आणि पस्तीसशे रुपये विकू राहिले. काय विकते तुम्ही? आणि आम्हाला तेल काय भाव घ्यावं लाग घेऊ? आमचाच माल आम्हालाच विक आम्हाला देऊ राहिले तुम्ही. तुम्ही आम्हाला दीडशे रुपये किलो तेल देऊ राहिले, कोणता नियम झाला? हा, तंबाखूची पुडीचा भाव काय आहे? दहा रुपये. तिची कॅटेगरी किती आहे? तिच्यावर किती अमोल आहे? किती इडे भरा त्या? हे तुम्ही शोधलं का? नाही शोधलं. प्रत्येक वस्तूवर तुम्ही आमच्यावर दहा रुपयाची पुडी घेता, आमच्याकडून दहा एक रुपया तुम्ही आमच्याकडून टॅक्स घेऊ राहिले.
बरोबर.
कोणत्या नावाने घेऊ राहिले तुम्ही आमचा? आणि आमच्याकडून का आम्हाला शेतकऱ्याला तुम्ही का जाळी त्या? प्रत्येक कंपन्या आहे, औषध आहे, औषधाची किंमत एक बाटलीला, एका बाटलीची किंमत पाचशे रुपये, बरोबर?
हम्म. हम्म.
तिच्यावर कॅटेगरी येईल ती वरून दाख.
बरोबर.
पाचशेची बाटली का ती? ती बाटली फक्त दोनशे रुपयाची. शेतकऱ्याला कितीला राहिले तुम्ही? पाचशे रुपये. कुठला कुठ कुठला नेम हा? कंपन्याला इकडून पैसे तिकडं द्यायचे, ते कंपनी कोण आमच्याकडून काढायचे, तुम्ही ते कंपनीवाले तुम्हाला त्यावेळेस खापाखाप पैसे देतात निवडणुकीला.
हा, त्यावेळेस कुठे झाला काय? हा, ज्यावेळेस ते कंपनीकडून पाचशेची बाटली दोनशेची बाटली इकडे शेतकऱ्याला प- पाचशेला भेटते.
नाही, अ, सरकारचं सरकारचं म्हणणं काय आहे की आपली जी अर्थ आर आता आर्थिक नि- निधी जो आपण देणार आहे म्हणजे या अधिवेशनामध्ये, हां हा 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 तर सात हा सात लाख वीस हजार कोटी जो आहे ना हा सगळा निधी, त्याच्यातून पंचेचाळीस हजार कोटी तर नुसते लाडक्या बहिणीला जात्या, पासष्ट हजार कोटी तुम्हाला जी वीज माफी दिली त्या कंपन्यांना द्यावं लागणार आहे, साडेतीन लाख कोटी तुम्हाला पेन्शन आणि नोकरदार, म्हणजे आपली अर्थव्यवस्था एवढी अनुकूल नाही का तुम्हाला आम्ही शेतीला कर्जमाफी देऊ शक शकतो शेतकऱ्याला.
हा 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 लाडके बहीण. हा, मग मला एक सांगा, ज्यावेळेस तुमची लाडकी बहीण दिवाळीला आली होती, दिवाळीला आलती ववळलं, तेव्हा तिला तुम्ही किती पैसे टाकले होते तिच्या थाटामध्ये, हे आम्हाला अगोदर दाखवा ना. तुमच्या बहिणीला तुम्ही किती पैसे दिले होते ना? आता लाडक्या बहिणी तुम्ही निवडणुकीसाठी पंधराशे रुपये तिला देऊ राहिले दर महिन्याला, आणि शेतकऱ्याचा फार चुना केला तुम्ही. प्रत्येक वस्तूमध्ये प्रत्येक याच्यामध्ये कॅटेगरी लावून राहिले, कोण हां जी एस टी लावला प्रत्येक ठिकाणी. म्हणजे आमचाच आमचाच खायचं आणि आम्हाला द्यायचं का? ही कुठली पद्धत जाईल तुमच्या शेतकरी? हां, औषधाची किंमत कुठे गेली? कमी करा ती किंमत.
त्यांनी पण आवाहन केलंय की एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरायचे,
भरायचा एकतीस तारखे
कारण की सरकारतर्फे हे डायरेक्ट आता सांगण्यात आले, त्याच्यामुळे तुम्हाला सोसायटी आता उद्या कारवाई पण करतील.
कारवाई करू द्या ना अजून, त्यांना काय करायचं ते करू द्या पुढं. तुम्हाला काय करायचं ते ते होईल. आम्ही शेतकरी रस्त्यावर येऊन आत्महत्या करू, नाही तिकडं गळ फास घेऊ. पहा तुमच्या गाडीत दम असेल तेवढं सांगा आम्हाला तुम्ही ते बी का असं करा तुम्ही, करायचं नाही असं. आणि इकडून पुढं तुमचं पहा अजून तुमचं पुढं नट पुढच्या टायमाला तुमचं भजच करू आम्ही बी.
पण सरकारचं पण बरोबर आहे ना, सरकारला एवढा निधी द्यावा लागतो, सुधारणा रस्ते रस्ते वगैरे, तर सरकारचं चुकीचं का?
अहो निधी द्यावं लागतो ना. कोणते रस्ते झाले आमच्यावाले? कुठं भुकायचं नाही तुम्ही रस्ते आम्ही करू राहिलो म्हणून सांगायचं नाही ना, खड्डे पडून त्यांना मग. हा, पैसे शेत शेतकरी कोण पैसे काढायचे, तिकडं कंपनीला पैसे वाटायचे, कंपनी कोण घ्यायचे,
नोकरदार पेन्शनवाले त्यांचे त्यांचे पगार करायचे.
त्यांचे पगार करायचे. आणि आम्हाला इकडं सांगायचं ते तुम्हाला आता पैसे टाकू कवा टाकले तुम्ही आमचे पैसे? म्हणजे चाल पुढच्या वेळेस असं आज चालू आहे का तुमच्यावालं? हा, दोन हजार राहू तू तेच पडायला तुमचे आले. काय करू सरकार, काय करतं? फक्त इकडून खायचं तिकडं घालायचं तिकडं. तुमच्या बहिणीला तुम्ही दिवाळी आले त्यावेळी तुम्ही किती पैसे टाकले वळवळलं? मला एक याचं उत्तर द्या फक्त त्याला म्हणा. फडणीस असू नाही तर कोणी असू त्याशीच आपलं काही घेणं देणं काहीच नाही. मग तुम्ही का केलं असं? म्हणजे तुम्हाला निवडायपुरतं त्या बायाला पैसे दिले का आता? आता पुढच्या टायमाला तुम्हाला त्या झेंडूक दाखवल्यावर काय होईल तुमचं? तुमचा सपाटा करू आम्हीच, आम्ही सपाटा करू.
नाही नाही, पण ते- ते बोलले की म्हणजे जरी समजा अं, आपण जर बोललेलो असेल पण आता ते शक्य नाही होणार असं.
शक्य नाही होणार तुम्ही तेव्हा भूमिकाच मांडायची ना तुम्ही असं शक्य होण्याचं माफी होणार नाही ना. मग तुम्ही अगोदर का आम्हाला अलॉट केलं तर कसं आम्ही संपूर्ण तुमचं शेती शेतकऱ्याचं पीक कर्ज असेल नसेल तेवढं आम्ही माफ करू. मग तेव्हा तुम्ही भुकायचं नव्हतं ना तुम्ही त्यावेळेस भुकायचं नव्हतं. जाहीरनामा का केला तुम्ही? मग आता का करू नये?
तुम्ही कसं बघता, त्यांनी त्यावेळेस जाहीरनाम्यात सांगितलं का शेतकऱ्याला कर्जमाफी देऊन आता ते नाही बोलता, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
याच्यात ना आता याच्यात आता आता
सहा महिन्यानंतर नाही बोलता ते.
याच्यात काहीच नाही आता. त्या ते नाही फक्त बावळ्या देऊन फक्त आम्हाला फसवणूक केली, बाकीचं काहीच माहिती नाही आम्हाला. हे नाही आत्तापर्यंत हेच फसवणूक चालू आहे. पूर्वीपासून जसं झालं ना तसंच हेच हेच फसवणूक करून राहिली. ते त्यांच्यामध्ये त्यांच्यात पात्रता नाही. मग शेतकऱ्याकडे पा पाव असं शेतकरी कसे खड्ड्यात जातील त्यांची तेव तेवढी भूमिका आहे बा, बाकीचं काहीच नाही.
एकंदरीत हाय परिस्थिती शेतकऱ्याची कशी आहे, आर्थिक सध्याची पोझिशन?
शेतकऱ्याची अशी परिस्थिती का गेल्या वर्षी दुष्काळ होता, काही झालं नाही कोणाला, काही झालं कर्ज भरता आलं नाही. आता अजूनही भरता येईना, आजही रुपया कोणाकडे भरायला नाही. आता वीस तीस तारीख, आज एकतीस तारीख आहे, कसं काय भरायचे क कर्ज तुम्ही आज? आणि आजच भरलं पाहिजे. काय स्वाऱ्या करायच्या, एखादं घर फोडायचं, हां कसं काय पैसे येईल तुमच्याकडं? मला सांगा ना. सोयाबीनचं तुम्ही असं आमचं बजा केलं, प्रत्येक मालाला हे केलं. मागच्या टायमाला कांद्याचा भाव होता लगेच बाराशेवर का कांदे आणले का लाव तुम्ही कांदे? मग तिकडं तुम्ही हे लावलं, जे शुल्क लावलं, तो जी एस टी लावला, तो का लावला?
जीएसटी जीएसटी निर्यात निर्यात शुल्क
नीरज
निर्यात शुल्क लावलं.
आता काढलंय ना त्यांनी.
हा आता काढ ना.
हा हा
म्हणजे मला सांगा ना, माझ्याकडे होते फक्त बिगाभर कांदे होते,
शेतकऱ्याचे कांदे संपतात.
हा हा
मा बिगाभर तर गेले पाचशे रुपयेच गेले.
हा
मला भरता येईल का? किती कांदे निघले?
हम्म.
पण दहा क्विंटल कांदे निघले. दहा क्विंटल किती झाले पैसे सांगा मला? खर्च किती गेला? मला खर्च निघाला नाही, एक रुपया निघाला नाही खर्च. सोसायटी कशी काय भरायची मी?
बरोबर.
कुठल्या प कुठल्या पद्धतीने भरायची? भरताच्या नाही मला सोसायटी. तुम्हाला काय जे करता ते करा. पुढच्या टायमाला तुम्ही पाहत पाहत राहा, बघत राहा तुम्ही.
अच्छा, भरणे.
तुम्हाला जसं
परंतु त्यांनी एक उल्लेख केला की अगदी चेअरमनला समोर विचारला की तुम्हाला दुधाचं अनुदान भेटतंय, आता या चाळीस दिवसाचे सात रुपये तुम्हाला जमा झाले, तुम्हाला दुधाचं अनुदान जमा झालंय का?
आम्हाला दुधाचं अनुदान जमा झालं नाही कुठल्याही, यांनी फक्त फेक बातम्या केल्या साऱ्या का तुमच्या खात्यावर आम्ही अनुदान पाठवतो म्हणे. तर आमचं दूध समजा आता मार्केटला दूध काय भाव जातं, तिकडं पन्नास रुपये जातं. आमचं दूध फक्त खाली वीस ते पंचवीस रुपये लिटर दूध जातं प्रति लिटर.
अच्छा,
हां, मग मला सांगा तुम्ही तिकडं आमच्या कोण एवढं स्वस्त भाव दूध घेऊन आमचं आम्ही दूध टाकलं तर त्याच्यात आमची कॅटेगरी अशी लागतं का तुमची फॅट लागली नाही, आमकं लागलं नाही. परंतु परत पुन्हा गाईला चौदाशे सतराशे रुपयाची गोणी पंधरा दिवसात लागती एका गाईला, तर तो खर्च जर काढला तर दुधाचा आम्हाला माती मोल भावी.
हम्म. म्हणजे विषय असा की तुम्हाला अनुदान भेटत नाही का सात रुपये?
आम्हाला अनुदानच भेटलं नाही अजून, एक रुपया भेटला नाही अजून.
नाही,
मग अशी तुम्ही फेक बातम्या का करू राहिले तुम्ही?
नेमकं काय भेटत नाही, कारण काय?
काय कारण आता या यांनी फेक बातम्या दिल्या, मग आम्हाला भेटतच नाही ना, भेटलंच नाही ना ती अजून. तुम्ही आमच्या खात्यावर टाका ना, तुम्ही ते का पडत नाही खात्यावर?
सगळे कागदपत्र दिलेले आहेत.
हम्म.
दूध उत्पादकांनी.
मग का तुम्ही असे बात सांगायचं का तुम्हाला अनुदान देऊ राहिले मी सात रुपये टक्क्याना? मग सात रुपये आम्हाला भेटले का? सात नाही, सात पैसे नाही भेटले आम्हाला अजून, नाही भेटले, एक रुपया नाही भेटला ना.
आजपर्यंत भेटलीच नाही. तुमची डेअरी वगैरे कोणती?
आमची डेअरी आता गुजरात डेअरी, गुजरात डेअरी.
मग कदाचित
बरं का,
हा
दादा दोन मिनिटं या ना, बोला त्यांना.
एक मिनिट. गुजरातला तुम्ही दूध टाकता असं गुजरातच्या डेअरीचे तुमच्याकडे प्रूफ
हा
एक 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 या ना, या ना पुढे या.
असेल तर सांगा. डेऱ्या दोन आहे गावामध्ये,
डेऱ्या दोन आहे गावात,
हम्म.
हे लक्षात घ्या.
गुजरात आहे, गुजरातच्या दोन्ही डेऱ्या आहे.
या ना पुढे दोन मिनिटं या ना, महत्वाचा विषय.
नाही नाही ती गुजरातची आहे, ही गुजरातची आहे, ती गुजरातची नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
हां बर,
हा नाही, मग मला सांगा का तुम्ही एवढं जर आम्हाला दुधाचा भाव एवढं सांगू राहिले, एवढं एवढं कॅटेगरी दूध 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 आम्ही ते घेतोय तुमच्यावालं, मग आमचं दूध आम्हाला पैसा का येत नाही?
नाही का? बर,
आणि तुम्ही समजा ते सात रुपयाला आम्हाला पा पाठवू राहिले, ते सात रुपये आमच्या खात्यावर पडले का?
समोर येऊ नका, पण तुम्हाला दु- दुधाचं अनुदान भेटतंय का सात रुपये?
भेटत
हा,
चालू आहे, कोणाला कोणाला भेटतंय, कोणाला कोणाला नाही भेटत.
काही काही नाही, काय काय रूप नाही नाही भेटत.
अच्छा बरं, कोणाला भेटत आणि कोणाला नाही भेटत?
आता ते असं आहे, ज्याचं त्याचं बाबा फॅटवर आहे का कशावर हे नाही सांगता येणार, पण दुधाचं अनुदान चालू आहे.
हां हम्म हम्म
पंच पंचवीस टक्के लोकांना मिळतं, पंचवीस टक्के.
नाही नाही, गुजरात डेअरीचं भेटत नसेल, पण या इकडच्या डेअरीचं भेटतंय का?
तुम्ही जर ऑफ केलं तर मी सांगतो कोणाला मिळेल.
<laughs> बरोबर बरं, या ना पुढे.
चालू आहे, चालू आहे, अनुदान चालू आहे, दुधाचं अनुदान.
तुमचं दूध नेमकं कोणत्या डेअरीला जात आहे?
पडत तो दूध
आता ते असं आहे, माझ्याकडे आता सध्या दूधच नाही आहे.
बरं, तरी माहितीनुसार काय आहे?
माहितीनुसार असं आहे का दुधाला ज्या टायमाला आत्ता उन्हाळा आहे, या उन्हाळ्यात भाव भेटू राहिला सध्या तीस पस्तीस रुपये भेटतो.
हम्म हम्म हम्म
पण ज्या टायमाला पावसाळा चालू होतो त्या टायमाला जनावर जनावरांना चारा राहत नाही.
हम्म
आणि डेपीचा जर विचार केला, माखनधारा डेप या दोन हजार एकवीसशे रुपये पो पन्नास किलोला आहे.
हम्म
त्या दुधाचा आणि याचा जर विचार केला तर शेतकऱ्याला काही राहत नाही, फक्त शेतकऱ्याला शेणाचा फायदा आहे.
बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी, विद्युत महामंडळ विद्युत महामंडळ काय करतं, आता इरिगेशन खात्याचं पाणी चालू आहे, पण त्या पाण्याच्या नुसतं पाणी दिलं, जेवू घालू राहील, थाटात वाढलं आहे, पण हात बांधून टाकले, ते शेतकऱ्यांना खाता येऊन राहिलं.
हं.
विद्युत महामंडळ डायरेक्ट सबस्टेशन पूर्ण बंद करून टाकते लॉक. मुलांचं आता पेपर चालू आहे, ते पेपरासाठी सुद्धा अक्षय प्रकाशची सु- सुद्धा लाईट नाही आहे. त्यांनी या सरकारने याच्यावर काहीतरी नियोजन केलं पाहिजे, मुलांचं नुकसान आहे.
तर एकंदरीत आपण शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे. जर सरकारने जर शेतकऱ्याला जर कर्जमाफी नाही दिली तर शेतकरी रस्त्यावर उतरून कठोर असं आंदोलन करतील. Video Pankaj Gaikwad, G seven news, Nashik.